अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात एक 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी शाळेत जात असताना तिला आमिष दाखवून अश्लील हावभाव करत 7 वर्षीय विश्वनाथ नरवडे नावाच्या इसमाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून या संदर्भात पीडिताच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विश्वनाथ नरवडे याच्या विरोधात BNS कलम 78, 79 अन्वये श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच पोलिसांनी तात्काळ आरोपीस ताब्यात घेतल्याची माहिती असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिलेली आहे.
श्रीरामपूर शहरातील एक पीडित अल्पवयीन मुलगी वय वर्ष 14 ही शाळेत दररोज शाळेत जात असताना तिच्या परिचयाचा इसम नामे विश्वनाथ नरोडे वय वर्ष 60 हा तिच्या शाळेच्या रस्त्यामध्ये उभा राहून तिला हातवारे करत असे. तसेच तिला काहीतरी आमिष दाखवून आपण फिरायला जाऊ, जेवायला जाऊ वगैरे आमिष दाखवत असे व तिचा रोज पाठलाग करत असे. याबाबत पीडितेच्या आईला माहिती मिळाल्यानंतर तिने तिच्या भावाच्या मदतीने सदर इसमांना ताब्यात घेऊन जाब विचारला आणि त्या पीडित मुलीच्या आईने पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नमूद विश्वनाथ नरोडे याच्या विरुद्ध BNS कलम 78, 79 तसेच पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास करीत आहोत.